नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले विद्यार्थी Dropboxमध्ये कसे पाठवायचे हे बघणार आहोत. मित्रांनो, बरेचसे बांधव जे आहे, शिक्षक बांधव, युडायस प्लसमध्ये विद्यार्थ्यांना Dropbox टाकताना Dropboxमध्ये टाकताना inactive विद्यार्थी करतात, तर ती माहिती भरताना चुकीची असते. inactive विद्यार्थी भरताना वेगळी पद्धत असते आणि त्याची कारणं पण वेगवेगळी असतात. परंतु विद्यार्थी आपल्याला Dropboxमध्ये टाकायचा म्हणजे दुसऱ्या शाळेला तो विद्यार्थी तिथून इम्पोर्ट करता यावं म्हणून आपल्याला Dropboxमध्ये टाकायचा असतो. आपल्या विद्यार्थी आपल्या शाळेतला विद्यार्थी टी सी घेऊन गेला असेल तर आपल्याला तो Dropboxमध्ये टाकता येतो आणि तो दुसरी तिथून Dropboxमधून दुसरी शाळा तिथून त्याला इम्पोर्ट करू शकते. परंतु जर एखादा विद्यार्थी कायम गैरहजर असेल किंवा मयत असेल तर त्या विद्यार्थ्याला आपल्याला inactive करावं लागतं. ह्या दोन्ही पद्धती आहेत आणि ह्या अगदी वेगवेगळ्या पद्धती आहेत. बरेचसे बांधव Dropboxमध्ये टाकताना inactive विद्यार्थी करत असतात. आता सर्वप्रथम मी आता युडायस प्लसमध्ये स्टुडंट पोर्टलला लॉग इन करत आहे. लॉग इन केल्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपलं काम आहे. इथे बघा, आपल्याला जर आता पहिलीतील विद्यार्थी जर जोडायचे असतील नवीन तर पहिलीमध्ये क्लिक करायचं आहे. आता मी डॅशबोर्डवर आहे. पहिलीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा ॲड स्टुडंट हा टॅब उपलब्ध होतो. आता आपलं काम जे आहे इथे बघा खाली स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशनमध्ये टॅब आहे आपली. एक आहे Dropbox inactive, त्याच्यानंतर ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉडेल किंवा मार्क ड्रॉपआउट. आपलं जे आहे ते ड्रॉपआउट म्हणजे Dropboxमध्ये टाकण्यासाठी आपल्याला ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूलमध्ये क्लिक करावं लागतं. त्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर टाकायचा असतो. जो पेन नंबर आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण पुन्हा डॅशबोर्डवर जायचं, त्याची इयत्ता निवडायची. त्या विद्यार्थ्याची इयत्ता निवडल्यानंतर इथे बघा मॅनेज स्टुडंटमध्ये जायचं आहे आणि तो विद्यार्थी जो आहे त्याची आपल्याला जो विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्याचा आपल्याला इथं पेन नंबर कॉपी करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही लिहून घेतला असेल तर तो तिथे आपल्याला टाकायचा असतो. पुन्हा मी जातो ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉडेल किंवा मार्क डॉ ड्रॉपआउटमध्ये जायचं, पेन नंबर इथे पेस्ट करायचा आणि गो म्हणायचं. गो म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण डिटेल येते इथे आणि आपल्याला इथे बघा त्या विद्यार्थ्याची डिटेल आली. खाली इथे आपल्याला left school we already with T C म्हणजे तो विद्यार्थी आपल्याकडून टी सी घेऊन गेलेला आहे, त्याला कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची डिटेल येईल आणि तो विद्यार्थी आपल्याला त्या विद्यार्थ्याची डेट लिहावं लागेल. जेव्हा दाखला सोडल्याची तारीख असेल ती तारीख आपल्याला इथे टाकावी लागेल. त्या विद्यार्थ्याची तारीख निवडल्यानंतर इथे आपल्याला कॅपचा टाकायचा. कॅपचा टाकल्यानंतर आपल्याला खाली एक रिमार्क लिहायचा असतो. रिमार्क लिहिणंसुद्धा गरजेचं आहे. रिमार्क लिहिल्याशिवाय आपल्याला प्रोसीड होत नाही.
इथे बघा, मी कॅप्चा टाकला आहे आणि इथे रिमार्क लिहित आहे transfer to Z P P S. ज्या शाळेमध्ये तो गेला असेल त्या शाळेचं नाव इथे टाकत आहे आणि इथे कन्फर्म करत आहे. इथे बघा, त्यांनी म्हटले आर you sure, इथं कन्फर्मेशन द्यायचं आहे. आणि आता हा विद्यार्थी आपला ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणजे टी सी घेऊन गेलेला आहे आणि आता तो Dropboxमध्ये तो संबंधित शाळेला दिसणार आहे. आता पुढचा आहे इनॅक्टिव्ह स्टुडंट मॉड्यूल. याच्यामध्ये गेल्यानंतर दोन पर्याय येतात आपल्याला. इथे बघा, with P R N sorry with pen किंवा विदाऊट पेन. त्या विद्यार्थ्याचा पेन असेल म्हणजे pen number permanent education number असेल किंवा नसेल. आता विथ पेनवर गेल्यानंतर आपण एखादा विद्यार्थी, आता हाच विद्यार्थी नाही घेऊ शकत आपण, कारण याला आपण ऑलरेडी Dropboxमध्ये टाकलेला आहे. तर त्यासाठी पुन्हा आपण आपल्या जो विद्यार्थी इनॅक्टिव्ह करायचा आहे, आता इनॅक्टिव्हची कारणे आपण पुढे बघणारच आहोत. आता समजा एक इयत्ता निवडतोय, दाखवण्यासाठी मी बघतोय फक बघतोय फक्त. इयत्ता दुसरीतील एखाद्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आहे, ज्या विद्यार्थ्याला तुम्हाला कॉपी केला, पुन्हा आपण त्या मॉड्यूलमध्ये गेलेलो आहे इनॅक्टिव्ह स्टुडंटच्या आणि विथ पेन केलेला आहे. इथं त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर गो म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्याची आपल्याला माहिती येते. इथे बघा, तो विद्यार्थी ॲक्टिव्ह आहे. आता त्या विद्यार्थ्याला आपल्याला इनॅक्टिव्ह करायचं आहे, कारण आपल्याला इथे द्यावं लागतं. बघा, सिलेक्ट रिझन, याच्यामध्ये तीन रिझन आहे. डुप्लिकेट एंट्री असेल, रॉंग एंट्री असेल किंवा ड्यू टू डेथ असेल. तर असे हे तिन्ही कारणापैकी एक कारण निवडायचं, कॅप्चा टाकायचा, रिमार्क लिहायचा आणि इनॅक्टिव्ह विद्यार्थी करायचा. मित्रांनो, इनॅक्टिव्ह विद्यार्थी केल्यानंतर तो आपल्याला कुठल्या शाळेत पुन्हा घेता येत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला Dropbox करताना काळजी घेतली पाहिजे. Dropbox करताना मार्क ड्रॉप आउटमध्येच क्लिक करायचं आहे. ह्यो त्याचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.